ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा तीचा सागर न्यूज नाशिक मध्ये शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये आज आक्रोश मोर्चा निघाला आहे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीनं आक्रोश मोर्चा काढण्यात आला आहे या मोर्चामध्ये बोलताना राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांनी सरकारवर जोरदार हल्लाबोल केला आहे शेतकऱ्यांच्या संकटावर मार्ग काढण्याची जबाबदारी सरकारची आहे शेतकऱ्यांच्या आत्महत्यांमध्ये मोठी वाढ झाली आहे गेल्या दोन महिन्यांमध्ये राज्यात दोन हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या मराठवाड्यात सर्वाधिक शेतकरी आत्महत्या झाल्या आहेत कर्जामुळे अनेक शेतकऱ्यांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आम्हाला बघायची भूमिका घेता येणार नाही नाशिकमध्ये ही तर सुरुवात आहे असा इशाराही यावेळी शरद पवार यांनी सरकारला दिला आहे पुढे बोलताना ते म्हणाले की मी कृषीमंत्री होतो शेतकरी आत्महत्येची घटना माझ्या वाचनात आली तेव्हा मी पंतप्रधान मनमोहन सिंग यांना विनंती केली की शेतकरी जीव का देत देतो हे समजून घेतले पाहिजे दिल्लीत बसून हे होणार नाही त्यासाठी जिल्ह्यांना भेट दिल्या पाहिजे ते तयार झाले आम्ही नागपूर अमरावती यवतमाळला गेलो ज्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या होत्या त्यांच्या कुटुंबाला भेटलो त्यावेळी त्या शेतकऱ्यांची बायको ढसाढसा रडली मी आत्महत्येचं कारण विचारलं तर ती म्हणाली सोसायटीचं कर्ज काढले होते खाजगी सावकारांचं कर्ज थकलं होतं तो येऊन भांडे घेऊन गेला आणि इकडे मालकांनी जीव दिला कर्जबाजारीपणा हा मोठा रोग आहे व उपचार केले पाहिजे म्हणून सत्तर हजार कोटी रुपयां ची कर्जमाफी दिली असं यावेळी शरद पवार यांनी म्हटलं